हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पण आहे मजेत. आणि आज खूप दिवसांनी मी तुमच्यासोबत व्हिडिओ घेऊन आलेली आहे. खूप दिवस झाले अपलोड केलेले नव्हते व्हिडिओ मी आणि केलेलेही नव्हते, कारणही तसंच होतं, थोडीशी धावपळ चाललेली होती, शाळेच्याही खूप कामं होते आणि एवढ्यामध्ये ह्या वर्षी तर खूप वर्कलोड होता शाळेचा आणि त्याच्यामुळे व्हिडिओला थोडी माझी कंटिन्युटी राहिली नाही, कन्सिस्टन्सी पण नव्हती त्याच्यामध्ये काहीच आणि गॅप पण पडला. मला तुमच्यासोबत बरेच काही शेअर करायचं होतं पण शेअर करता आलं नाही वेळेअभावी. तर आज मी स्पेशली हा व्हिडिओ यासाठी करत आहे की मला मागच्या आठवड्यामध्ये खूप अशी इजा झाली बोटाला, प्लास्टर आहे पूर्ण. म्हणजे काय झालं घटना मी तुम्हाला सांगते, पण खरोखर प्रेम इतकं असतं आपल्या आजूबाजूंच्या, म्हणजे आपण जे पेरतो तेच उगलेलं असतं. यावर मात्र माझा आता विश्वास बसलेला आहे, कारण इतकं प्रेम आहे सगळ्यांचं की माझं स्टेटस पाहण्याची सगळ्यांना जी सवय झालेली होती, रोजचं सकाळचं संध्याकाळचं एक पॉझिटिव्ह काहीतरी मी टाकत असते, छान टाकत असते, निसर्गाचं टाकत असते, त्याच्यामुळे लोकांना, माझ्या मैत्रिणींना खूप आवडतं पाहायला. तर जवळपास आता माझी ही घटना होऊन मला झाले आहेत 8-9 दिवस झालेत आज. तर मला आज खूप रिलीफ वाटतं आहे त्या मानाने. थोडंसं 4-5 दिवस मला पेन भरपूर जाणवत होत्या. तर सगळ्यांचं मला इतकी आपुलकीने विचारपूस सुरू झाली की काय झाले नेमकं, तुझं स्टेटस दिसत नाही आहे, ऑनलाईन दिसत नाही आहेस तू. आणि मग अशा त्यांना माहीतही नव्हतं, ज्यावेळेस मी सांगितलं त्यावेळेस समजलं. तर झालं असं की मागच्या बुधवारी शिवजयंतीच्या दिवशी शिवजयंती साजरी करण्यासाठी मी शाळेमध्ये निघालेली होते आणि जाताना थोडीशी घाई पण होती, कारण आमच्या घरचं लग्न होतं, हळद होती आणि त्या दिवशी शिवजयंतीच्या दिवशी हळद होती नगरला आणि दुसऱ्या दिवशी लग्न होतं. तर माझ्या मागे जरा घाईच होती, मी थोडीशी घाईमध्येच होते आणि गाडी बाहेर काढली, सगळं आवरलेलं होतं आणि गेट लावणार तर गेट लावायच्या वेळेस जो वरचं हँडल असतं ते हँडल थोडंसं 8 दिवसापासून तुटलेलं होतं. म्हणजे पूर्ण तुटलेलं नव्हतं पण मी त्याला हात लावत नव्हते, कारण ते तुटायला आलेलं होतं. त्याची वेल्डिंग करायची होती पण काही कामानिमित्त ती झाली नाही किंवा ते कारागीर आले नाहीत वेळेमध्ये सांगू नये, तर ती राहिलेली होती वेल्डिंग. म्हणून मी खालचं जे असतं कुलपाचा जो कोंडा असतो त्या कोंडामध्ये बोट घातलं हे असं आणि असं लोटलं, जोरात लोटलं तर ते ऑइलिंग केलेलं गेट होतं. गेट पूर्ण सैल होतं, ते पहिलं तरी ओढलं तरी येत नव्हतं, थोडंसं रब जायचं, पण त्याची सर्व्हिसिंग केल्यामुळं ते फास्ट पॅक झालं आणि तसंच बोट माझं काढायचं राहिलं आणि त्या लॉकमध्ये गेलं पूर्ण. तर इतकी वाईट परिस्थिती होती. माझं पूर्ण बोट म्हणजे डाव्या हाताचं दुसरं हे बोट पूर्ण एक कांडं पुढचं सगळंच तुटल्यात जमा होतं, सगळंच किंचित थोडंसं ह्या आतल्या साईडला चिटकलेलं होतं कातडी, ती पण मला दिसलेली नव्हती त्यावेळेस, कारण रक्तच इतकं चाललेलं होतं. मला फक्त बोट असं तुटलेलं असं असं एकदम कापलेलं बोट पूर्ण खाली पडलं असं हे झालेलं मी पाहिलं. मी मोठ्याने ओरडले, मुलगी होती आतमध्ये, मुलीने आवाज दिला वडिलांना, ते खाली आले पटकन सर. आणि मी असंच ते जे बोट होतं ते बोट खूप रक्तस्राव चालू होता, असंच धरलं आणि पाहण्याची हिंमत नव्हती. पेन होत नव्हत्या मला. सगळ्यांना वाटतं की खूप वेदना झाल्या असतील, पण काय होतं की अशा वेळेस पेन होत नाहीत, कारण ती जागा बधीर झालेली असते आणि ही घटना एकदम अचानक झालेली असते. कुठल्याही गोष्टी पहा, ज्यांचं झालेलं आहे ज्यांच्यासोबत त्यांना अनुभव असतो की एकदम एखादी घटना जर सडनली झाली तर त्याचा पेन होत नाही, कारण थोडंसं बधीरपणा आलेला असतो त्या जागेमध्ये. तर मला पेन नव्हता, पण त्याची परिस्थिती किंवा ते बोट जे मी पाहिलं मला इतकं त्रास झाला त्याच्यामुळे, म्हणजे मी खूप रडत होते. इतकी रडले त्या दिवशी, इतकी रडले की शेवटी दुपारनंतर तर माझ्या डोळ्यामध्ये पाणीच राहिलं नाही. रडायला आलं तरी पाणी येत नव्हतं, इतकं रडले मी त्या दिवशी. असंच बोट धरलं सरांनी, तसंच गाडीवर मला नेलं. साऱ्या रस्त्याने मी रडत होते आणि पूर्ण रस्त्याने रक्ताची धार तशीच चालू होती. माझं पूर्ण दोन्ही हात, गाडीसुद्धा रक्ताने भरली होती. आणि गेल्यानंतर इथून जाता जायच्या आधीच डॉक्टरांना फोन केलेला होता. डॉक्टर म्हणजे माझे नंदावीच आहेत, डॉक्टर सारूप, ते ऑर्थोपेडिक सर्जन आहेत इथे पाथर्डीमध्ये, बालाजी ॲक्सिडेंट हॉस्पिटल. तर अगोदरच फोन केल्यामुळे ते पण तयारीत होते. गेल्या गेल्या त्यांनी लगेच सिडेशन देऊन मला ती जागा अगोदर बधीर केली आणि नंतर थोडंसं प्रायमरी त्यांनी त्याचं हे केलं, रक्तस्राव थांबवला आणि नंतर दुपारनंतर ऑपरेशन केलं. तर त्यांनी त्याच्यामध्ये आता ह्या जे दोन नंबरचं बोट आहे त्याच्यामध्ये आतमध्ये पिन टाकलेली आहे आणि टाक्यांनी ते स्टिच केलेलं आहे पूर्ण. तर हालचाल 3 आठवडे डॉक्टर बोलले की अजिबात हालचाल नको आहे. मग इथे हालचाल व्हायला इकडे जरी झाली तरी पुढे बोटाची थोडीशी हालचाल होतेच, म्हणून इथपर्यंत त्यांनी प्लास्टर केलं की जेणेकरून सपोर्ट व्यवस्थित त्याला मिळावा. आणि आज तर मला थोडं खूप फ्रेश वाटतंय. आज आहे गुरुवार, आज 9 दिवस झालेत आणि ज्यावेळेस आपल्याला छान वाटतं त्यावेळेस छानच वाटतं, आपण कितीही लपवलं तर तसं काही नाही. आणि खूपही एखाद्या वेळेस ओढून ताडून जरी बरं वाटत नाही म्हणलं तरी <laughs> त्या गोष्टीला काही अर्थ नसतो, कारण पेन ह्या लपवता येत नाहीत. आणि मला खूप झाल्या 5-6 दिवस होत होत्या, पेनकिलरने व्यवस्थित वाटायचं, पण ज्यावेळेस प्रभाव संपवायचा गोळ्याचा त्यावेळेस पेन व्हायच्या खूप. ड्रेसिंग 2-3 वेळेस झालं, तर खूप त्रास झाला 2-3 वेळेस. पण आज मला छान वाटतंय, म्हटलं चला आज व्हिडिओ करावा, तुमच्यासोबत शेअर करावं थोडंसं. तर गळ्यामध्येच असा हात लावायला त्यांनी बेल्ट दिलाय. मला असं वाटतं की खूप मोठं दुखणं वाटायला नको समोरच्याला, काहींना हौस असते दाखवायची की खूप दुखतंय, पण मला तशातला प्रकार आवडत नाही.
ऑपरेशन झालं झालं डॉक्टरांनी मला तो गळ्यामध्ये बेल्ट दिला आहे अजून तिथेच. तर मी म्हटलं नको नको बेल्टने त्याने खूप मोठं दुखणं वाटतं, म्हटलं नको. मी खाली ठेवला हात, पण नंतर माझा मलाच त्रास व्हायला लागला. डॉक्टर बोलले की हात खाली नको आहे जायला, असाच ठेवा, कारण मग सूज येईल म्हणे, रक्तस्राव खाली जास्त होतो आणि सूज येते बोटांना. तर झालाही तोच प्रकार. मी घरी आल्यावर ऐकलं नाही, एक दिवस बेल्ट वापरलाच नाही तर पूर्ण माझं बोट हात सुजला होता आणि खूप ठणक लागला मला त्या दिवशी. इथेही दुखायला लागलं, इथेही दुखायला लागलं. तर मी बेल्ट वापरते कंटिन्यू, आता जस्ट काढून ठेवला आहे. पण असं धरणं असं जरा थोडंसं कठीण जातं, तर बेल्टमुळं थोडंसं आधार मिळतो आणि सोपं वाटतं थोडंसं. तर ड्रेसिंगला आता अधूनमधून बोलवत आहेत. आता एक आठवडा तर झाला आहे, अजून 2 आठवडे सांगितलं आहे असंच ठेवायचं ॲज it is. आणि एका हाताने इतकं लिमिटेशन्स येतात, इतके लिमिटेशन्स येतात, मला साधे स्वतःच्या केसांचं रबरही स्वतःच्या हाताने लावता येत नाही. सासूबाई माझ्या इथेच राहत आहेत सोबत माझ्या, जसं माझं दुखायला लागलं तसं त्या माझ्यासोबतच आल्या इथे आणि त्यांच्यामुळे मला खूप आधार होतो. अगदी केसाची वेणी घालण्यापासून करतात त्या. आई जवळ राहते, आईसुद्धा अधूनमधून येत राहते, रोज म्हणलं तरी येते ती. आणि असं ही घटना घडली. पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे की हे जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. सुरुवातीला वाटतं माणसाला वाईट की हे का घडलं असं माझ्यासाठी, माझ्याच बाबतीत का घडलं. कधी कधी आपण असा विचार करतो की आपण इतकं चांगलं वागतो, आपण कुणाचा वाईट विचार करत नाही, आपण कुणाशी वाईट वागत नाही, मग आपल्याच बाबतीत ह्या गोष्टी का घडतात? तर कसं असतं, काही गोष्टी ह्या आपल्याला उशिरा समजतात आणि त्याचं कारण आपण पहिल्यापासून ऐकत आलेलो आहोत की जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. फक्त त्या वेळेला आपल्याला ते समजत नसतं की हे चांगल्यासाठीच घडलं. त्यावेळेला आपल्याला त्या गोष्टीचं दुःख खूप होतं. आता मलाही झालेलं काही काळासाठी की हे का घडलं माझ्यासोबत. मला माझा हात खूप आवडायचा, माझा हात का म्हणजे मला असं वाटायचं की मी इतकी सारी कलाकारी करत राहते घरामध्ये माझ्या हाताने, एवढं सारं घरामधल्या बऱ्याच गोष्टी मी माझ्या हाताने क्रिएटिव्ह केलेल्या आहेत आणि माझ्या हातावरच अशी का वेळ यावी. तर ह्या गोष्टीचं मला सुरुवातीला 1-2 दिवस मला खूप वाईट वाटलं, पण नंतर विचार केला की अरे काहीतरी मोठं संकट कदाचित आलं असतं तर देवाने आपलं ते एकदम कमी याच्यामध्ये भागवलं. कदाचित मी गाडीवर घाईगडबडीमध्ये निघाले असते, रस्त्याने काही मोठा ॲक्सिडेंट झाला असता किंवा काही कुठलीही वेळ आली असती, तर ती वेळ कदाचित ती वेळ येऊ द्यायची नसेल देवाला, म्हणून देवाने फक्त एका छोट्याशा बोटावर ते निभावलं किंवा लावलं. आणि होतं असं बऱ्याच वेळेस ही गोष्ट खरी असते, पण आपल्याला ते पटत नाही आणि आपण असा विचार करतो की अरे मी असं करते, एवढं चांगलं वागू नये, माझ्याच बाबतीत असं का घडतं. तर तसं नसतं, तू चांगलं वागतेस म्हणून तुझं खूप मोठं दुःख जे तुला मिळणार असतं त्या दुःखाची तीव्रता अतिशय कमी देवाने तुला दिलेली असते. हे आपल्याला समजायला हवं आणि हे समजून घेतलं तर आपल्याला नक्की समजतं. तर या बाबतीत असं आहे की इतिहासामध्ये खूप सारे असे पुरावे आहेत की जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. फक्त माणसाची बुद्धी ना त्या काळासाठी थोडीशी आणि विचार करण्याची एवढी क्षमताही नसते आपली की हा ते आपण एवढंच इझिली ॲक्सेप्ट करावं नसते. कारण ते जी दुःखाची तीव्रता असते ना, तर त्यावेळेस असे पॉझिटिव्ह विचार हे जे काही आपण बोलतो हे त्यावेळेस येत नाहीत. <laughs> त्यावेळेस फक्त दुःख दिसतं आणि हे का एवढाच प्रश्न आपल्यासमोर असतो. तर तसं नाही, थोडासा विचार केला तर असं असतं की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. कदाचित मी तर इतका छान विचार करते, कदाचित माझे एक बोटमध्ये गेटमध्ये एक बोट गेलेलं मी आजपर्यंत ऐकलेलं नाही. कधी कधी दोन बोटं तरी जातात, तीन जातात, चार जातात. आपण असं बोट धरतो. देवाने माझं एकच हे केलं तर I am happy की खूप कमी याच्यामध्ये देवाने मला माझं मोठं संकट टाळलं. तर त्याच्यामुळे मला त्याचं काहीच वाटत नाही. आणि इतिहासामध्ये जर पाहिलं गेलं तर एक मी मागे एक गोष्ट ऐकलेली होती की अर्जुनाने कृष्णाला विचारलेलं होतं, एक संदर्भ दिला होता दोन माणसांचा एका गावातल्याच, की एक जण खूप सारं पुण्य करायचा, भजन कीर्तन करायचा, दानधर्म करायचा आणि एक जण खूप असा व्यसनी होता, कधी देवधर्म करत नव्हता, लोकांना शिव्यागाळ करायचा. तर त्या दोघांच्या बाबतीत जी घटना घडली त्याचं कारण अर्जुनाने कृष्णाला विचारलेलं होतं. तर असं झालेलं की जो खूप पूजापाठ देवधर्म करायचा तर त्याचा अचानकच काहीतरी असा ॲक्सिडेंटली त्याचं काहीतरी हातापायाला इजा होते खूप आणि तो एका जागेवर बसून राहतो. आणि जो दारुडा असतो, व्यसनी असतो, जो काहीच करत नाही, दानधर्म करत नाही, पुण्य करत नाही, तर त्याला एक धनाची पिशवी सापडते. तर मग अर्जुनाने विचारलं भगवंतांना की अरे हा इतकं चांगलं वागून त्याच्या नशिबी जर असं फळ आणि हा इतकं वाईट वागून त्याच्या नशिबी असं फळ असेल तर मग कसं वागावं देवा, सांग तू, म्हणजे काय चांगलं वागण्याचा अर्थ काय? मग आपली ही अवस्था ही अर्जुनासारखीच असते. आपल्यालाही असं वाटतं की आपण इतकं चांगलं वागतो आणि हे माझ्या बाबतीतच का, तर तुझ्या बाबतीतच का, याचं उत्तर भगवंतांनी इतकं सुंदर दिलं की ते बोलले की अर्जुना म्हणे जो चांगलं वागत होता, जो पुण्य करत होता, जो छान भजन कीर्तन करत होता, तर त्याच्यावर एवढं मोठं संकट होतं, एवढं मोठं संकट होतं, त्याच्या त्या नशिबामध्ये त्याचा मृत्यू होता अक्षरशः. आणि त्याच्या ह्या चांगल्या कर्मामुळे त्याचं फक्त त्याच्या त्या हातापायावर निभावलं गेलं आणि त्याचा जीव वाचला, त्याचा मृत्यू अटळ होता म्हणे. आणि जो पापी होता तर त्याच्या नशिबामध्ये, नशिबाचा भाग म्हणे, त्याच्या नशिबामध्ये एवढा मोठा धनलाभ होता, एवढा मोठा धनलाभ होता, पण त्यांनी जे कर्म केलं आणि त्याचं जे वागणं होतं त्या वागण्यामुळे त्याला फक्त एवढीच धनाची पिशवी सापडली. तर असा हा कर्मयोग असतो, तो फक्त समजायला काही काळ जातो किंवा वेळ जातो, पण तो जशी वेळ येईल तसं आपल्याला नक्की त्याचं प्रचिती मिळत राहते. तर अशी ही गोष्ट असते. ह्या बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्या बाबतीमध्ये. एक दिल्लीच्या डॉक्टरची गोष्ट होती, एक अकबर बिरबलाची गोष्ट आहे. तर दिल्लीच्या डॉक्टरची अशी गोष्ट होती की ते खूप विख्यात असे डॉक्टर होते आणि त्यांचं एका ठिकाणी व्याख्यान होतं दुसऱ्या शहरामध्ये आणि जाण्यासाठी त्यांनी एरोप्लेननी ते जात असताना वेळेमध्ये त्यांना पोहोचायचं होतं आणि आता पुढे जाऊन काहीतरी आपल्याला काय घ्यायचं आहे ते पाहण्यासाठी डॉक्टर लॅपटॉप उघडतात, मुद्द्यांची तयारी करायला लागतात आणि तेवढ्यात वातावरणामध्ये बिघाड होतो आणि एमर्जन्सी त्या एरोप्लेनची लँडिंग करावी लागते दुसऱ्या ठिकाणी. तर मग डॉक्टर जे आयोजक असतात त्या आयोजकांना फोन करतात की असा असा प्रॉब्लेम झाला आहे, काय करू आता मी काही वेळेत पोहोचू शकत नाही. तर आयोजक म्हणतात, डॉक्टर जर तुम्ही आहे त्या ठिकाणावरून जर टॅक्सीने निघाला तर 3 तासामध्ये तुम्ही ह्या स्थळापर्यंत येऊ शकतात आणि कार्यक्रम वेळेमध्ये होऊ शकतो, तर तुम्ही टॅक्सी करून या. तर डॉक्टरांनी मग शेवटी वातावरण खूप बिघडलेलं होतं, वारं वावदान, पाऊस, असं खूप सारं वादळी वातावरण होतं आणि डॉक्टर मग टॅक्सीने कशीबशी टॅक्सी करून निघाले. तर इतकं काही वादळ होतं की त्या वादळाचा फटका टॅक्सीलाही बसला. टॅक्सी चालकाचं जे रूट आहे, मार्ग आहे तो भरकटला आणि तो भलत्याच ठिकाणी गेला. मग हे त्याच्या काही काळानंतर लक्षात आलं, त्याने डॉक्टरांची माफी मागितली आणि म्हटलं की मला काही आता याच्यातून लगेचच्या लगेच निघता येणार नाही, मला मार्ग कळायला काही इथे पर्याय नाही आहे म्हणे, तर आपण डॉक्टर काही वेळासाठी इथे थांबूया, मी तुमची माफी मागतो. डॉक्टरांनी ही परिस्थिती समजून घेतली आणि ठीक आहे म्हणे. मग खूप पाऊस येत होता, तर तिथे शेजारी एक झोपडी होती, त्या झोपडीमध्ये ते दोघंजण, सत्य घटना आहे ही, सत्य घटना आहे, तर झोपडीमध्ये ते दोघंजण गेले. तर तिथे एक आजी होत्या, त्या आजी म्हणाल्या, आजीने त्यांना पाणी वगैरे दिलं आणि त्यांनी आजीचे आभार मानले. तर आजी म्हणाल्या की मला नका आभार मानू किंवा माझं नका काही करू, मग आशीर्वाद द्यायचे असेल तर माझ्या ह्या नातवाला द्या, हा दुर्धर आजाराने ग्रस्त आहे आणि दिल्लीतले एक ख्यातनाम विख्यात डॉक्टरच त्याचा इलाज करू शकतात, पण त्याचे आईवडील आता जिवंत नाही आहेत आणि मी एकटी म्हातारी काय करू शकते, मला काहीच होऊ शकत नाही माझ्याच्याने, तर द्यायचे असतील आशीर्वाद तर माझ्या ह्या नातवाला द्या, तो या रोगातून लवकर बरा व्हावा अशी फक्त आशीर्वाद द्या तुम्ही. तर डॉक्टरांच्या लगेच लक्षात आलं आणि डॉक्टर म्हणाले, आजी तुम्ही जे म्हणताय ती तुमची इच्छा आत्ताच ह्या वेळी आणि ह्या क्षणीच पूर्ण होते म्हणे, मीच तो ख्यातनाम विख्यात डॉक्टर आहे आणि तुमच्या इच्छेमुळे देवाने मला इथे तुमच्याजवळ पाठवलं आहे. पहा परिस्थिती कशी होती, कुठे बदलत गेली आणि कसं देवाने त्यांना त्या झोपडीपर्यंत नेलं. हा प्रवास हे काही सगळं अचानक घडणाऱ्या गोष्टी नसतात, हे सगळं एक कर्मयोग म्हणा किंवा आपले जे चांगले विचार आहेत किंवा जे सिक्रेट म्हणतो आपण की लॉ ऑफ अट्रॅक्शन, तर काही गोष्टी आपण त्या अट्रॅक्ट करून घेतो. तर आजीच्या कदाचित ह्या एकदम दुर्दम्य इच्छाशक्तीमुळे डॉक्टर त्या ठिकाणी पोहोचले आणि डॉक्टरांनी काही कालावधीनंतर त्या पेशंटचा इलाज केला आणि तो मुलगा एकदम बरा झाला. तर ह्या काही अशा गोष्टी असतात की त्याच्यातून आपल्याला समजतं की जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. कदाचित माझी ही जी घटना झाली ही सुद्धा चांगल्यासाठीच झाली असेल किंवा भविष्यात त्याच्यातून काहीतरी चांगलंच होणार असेल. आणि माझं स्टेटस पण आहे, नेहमी असतं व्हॉट्सॲपचं, मी टाकलेलं पण आहे की क्यों डरे जिंदगी में की क्या होगा, कुछ ना होगा तो तजुर्बा होगा. म्हणजे जरी काही नाही झालं, काय होणार याची चिंता आपण का करायची? आणि जरी एखाद्या गोष्टीतून काही नाही झालं तर तुम्हाला एक अनुभव मिळून जातो आणि तो अनुभव आपल्याला कुठल्याही गोष्टीतून एक अनुभव मिळून जातो. ती गोष्ट कदाचित तुम्हाला आनंद देणारी असेल किंवा नसेल. आनंद देणारी असेल तर तो अनुभव आपल्या लक्षात येत नाही, पण एखादी गोष्ट जर तुम्हाला दुःख देणारी असेल तर त्याच्यातून तुम्ही नक्की एखादा अनुभव घेऊ शकता किंवा तो तुमच्या लक्षात येतो. तर असं हे जीवन आहे. कदाचित याच्यातून चांगलंही होणार असेल. माझा खूप वेंधळा स्वभाव आहे, विसरभोळा स्वभाव आहे, म्हणजे घरच्यांना सगळ्यांना माहिती आहे खूप विसरभोळा स्वभाव आहे माझा. आणि असं फार काही लक्ष देऊन कुठल्या गोष्टी एकदम अशा नसतात माझ्या, एकदम असं लाईटली लाईटली घेते सगळं मी, फार काही टेन्शन घेत नाही. तर कदाचित ह्या इन्सिडेंटमधून मी आता माझ्यामध्ये बदल करू शकते की नाही, 5 मिनिट थोडंसं लेट झालं तरी चालेल, पण घाई नको. एक आयुष्यभराचा धडा मिळून गेला आणि शिकले कदाचित मी याच्यामधून. आणि <laughs> असंच हे प्रसंग, छोटे मोठे प्रसंग आयुष्यातले आपल्याला बरंच काही शिकून जात असतात. तर ही घटना मला खूप काही शिकून गेली आहे. आणि शिवजयंतीलाच विशेष म्हणजे मला ह्या घरामध्ये राहायला येऊन 3 वर्ष पूर्ण झाले होते. आज त्या दिवशी आमची वास्तुशांती झालेली होती, मला हे नंतर लक्षात आलं. आणि त्याच आदल्या दिवशी मी एवढा सुंदर केक बनवला होता घरी, इतका सुंदर, 4 किलोचा केक होता, एवढा सुंदर की त्याची दृष्ट, माझीच दृष्ट त्या केकला लागेल असं झालेलं होतं. मी रात्री 11:30ला माझ्या सासूबाईंना फोन करून सांगितलं की पहा ना किती सुंदर केक झाला, त्यांना फोटो पाठवले. आणि दुसऱ्या दिवशी मला माझ्या फॉलोअर्सला सरप्राईज द्यायचं होतं. मी आदल्या दिवशी फक्त बेस टाकलेले होते, म्हटलं वेट फॉर फायनल डिझाईन. आणि नंतरचं मग दुसऱ्या दिवशी घटना झाल्यानंतर स्टेटस 8-10 दिवस स्टेटसच टाकलेलं नव्हतं मी. काल मी जस्ट तो व्हिडिओ शेअर केला केकचा. तर काहींना माहीत होतं की मी आजारी आहे, तर त्यांना वाटलं की इतकी कशी बरी झाली. म्हटलं बरी नाही झालेली, म्हणजे ॲक्च्युली बरी आहे. तर तो व्हिडिओ म्हटलं अगोदरचाच होता, फक्त पोस्ट करायचा राहिलेला होता म्हणून तो व्हिडिओ पोस्ट केला. तर तुमच्या आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत म्हणून आज मी एवढी ठणठणीत चांगली आणि बरी आहे. कुणीच कुणाचं दुःख कमी करत नसतं, लक्षात ठेवा. मी तुम्हाला बोलले, तुमच्याशी फार गोड बोलले, मग तुमचं दुःख फारच भरून आलं, असं काही गोष्टी नसतात. पण हे एक जीवन आहे, जीवनामध्ये सगळ्यांना सुखदुःखाला सगळ्यांची गरज असते. आणि हेच प्रेमाचं नातं, प्रेमाचे शब्द किंवा ह्याच गोष्टी आपल्याला शेवटपर्यंत एक आधार देत राहतात किंवा एक काय म्हणतो आपण त्या जीवनाची जगण्याची आशा मिळत राहते ह्या गोष्टींमधून. तर असंच तुमचं प्रेम माझ्यावर खूप होतं सगळ्यांचं, म्हणून कदाचित मला खूप मोठं संकटातून देवाने फक्त एवढ्याच संकटावर मला निभावलं. तर मी देवाचे खूप खूप आभारी आहे आणि तुमचेही खूप खूप आभारी आहे, कारण तुम्ही मला नेहमीच सपोर्ट करत राहतात. तर आजचा व्हिडिओ स्पेशली यासाठीच केलेला होता. तर चला आता करते विश्रांती. सध्या घरीच आहे, रजा टाकलेली आहे, काही दिवस आराम करणार आहे. आराम करणार म्हणण्यापेक्षा सक्तीचाच आराम आहे, कारण थोडी हालचाल झाली तर त्रास होतो, म्हणून आता हा सक्तीचा आराम आहे. <laughs> तर चला बाय.